नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the Kaizen competitive फोरममध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण रत्नागिरी शिपाई पोलीस भरतीचा जे काय पेपर झाला होता 2024ला, त्याच्या ठिकाणी आपण जीकेचे जे काही क्वेश्चन आहेत, म्हणजे स्टेट बोर्डमधून काही जसे तसे लाईन टू लाईन या ठिकाणी काय कॉपी झाले आहेत, याचे स्पष्टीकरणाचा व्हिडिओ आपण काय केलेला आहे, आपल्या ऑलरेडी काय केलेलं आहे, प्लेलिस्टमध्ये टाकलेलं आहे, ते तुम्ही बघून घेऊ शकता. पण त्याच व्हिडिओमध्ये काय झाले, ते आपण जे घेतले क्वेश्चन त्याच्यामधील एकाच बुकमधून या ठिकाणी काय झाले, एवढे प्रश्न कसे कॉपी झालेत काय नाही या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. ठिकाणी एकदम बेसिक बुक आहेत, स्टेट बोर्ड मधूनच कॉपी झालेले आहेत. त्याचे 5 क्वेश्चन 5 मार्काला copy as it is line to line झालेले आहेत. तर बुक नेम कुठला आहे काय आपण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि व्हिडिओ या ठिकाणी आणि ते प्रूफ विथ प्रूफ तुम्हाला दाखवणार आहोत की कसे बुक मधून कॉपी झालेले आहेत ते. तर चला आपण स्टार्ट करू व्हिडिओला. या ठिकाणी रत्नागिरीचा पेपर आहे जो खग्रास, या ठिकाणी क्वेश्चन 6 नंबर आहे. खग्रास चंद्रग्रहणाचा जास्तीत जास्त कालावधी किती मिनिटाचा असतो या ठिकाणी सांगितलंय. तर किती मिनिटाचा असणार तुमचा? 107 मिनिटाचा असणार आहे. कसं खग्रास चंद्रग्रहणाचं सांगितलेलं लक्षात घ्या. तर पुढे प्रूफ बघू आपण या ठिकाणी बघा, क्वेश्चन 6 नंबर या ठिकाणी बघा. सूर्यग्रहणाचं काय असतं या ठिकाणी बघा, क्वेश्चन दाखवू पहिला तुम्हाला बघा. खग्रास चंद्रग्रहणाचा जास्तीत जास्त कालावधी 107 मिनिटाचा असतो या ठिकाणी बघा. जसा तसं as it is line to line copy झालेला आहे या ठिकाणी बघा. 5 मार्क एकाच बुक मधून आलेले तुम्हाला, 5 क्वेश्चन 5 मार्काला बघा. एक एक मार्कासाठी किती विद्यार्थ्यांना झगडावं लागते या ठिकाणी बघा. त्यासाठी खग्रास चंद्रग्रहणाचा जास्तीत जास्त कालावधी किती 107 मिनिटाचा असतो. उद्या भविष्यात तुम्हाला अजून एक दुसरा क्वेश्चन प्रेडिक्ट या ठिकाणी होऊ शकतो की खग्रास सूर्यग्रहणाचा कालावधी किती मिनिटाचा असतो, हा तुम्हाला बघणे या ठिकाणी गरजेचं आहे. आपण ते ऑलरेडी आपल्या एक्सप्लेनेशन डिटेल एक्सप्लेनेशन मध्ये दिलेला आहे व्हिडिओमध्ये. त्या ठिकाणी बघा, त्या ठिकाणी किती असतो खग्रास सूर्यग्रहणाचा विचार, इथे काय खग्रास चंद्रग्रहणाचा विचारला होता. भविष्यात तुम्हाला आता सूर्यग्रहणाचा सुद्धा 2025 हा येणाऱ्या आगामी एक्झामला सुद्धा विचारू शकतात. 7 मिनिटे 20 सेकंद या ठिकाणी तुमचं सूर्यग्रहणाचा कालावधी असतो. 440 सेकंद आज सुद्धा विचारते, हे दोन्ही लक्षात घेणे गरजेचे आहे. ठिकाणी बघा, चंद्रग्रहण म्हणजे कधी होतो वैशिष्ट्ये आता वन लाईनर सुद्धा विचारू शकतात. पौर्णिमेला होत असतो, पण प्रत्येक पौर्णिमेला होतो का असं नाही, पण त्याचा कोणत्या लाईन मध्ये असतात ते सुद्धा विचारते तुम्हाला. सरळ रेषेत बघा, सूर्य नंतर काय असतो चंद्र, चंद्र पृथ्वी, पृथ्वीनंतर चंद्र असा असतो. एका सरळ रेषेत एकाच पातळीत असल्यावरच चंद्रग्रहण होते या ठिकाणी बघा. म्हणजे काय सूर्य आणि चंद्राच्या मध्ये काय पाहिजे, पृथ्वी पाहिजे. पृथ्वी असेल तेव्हा काय चंद्रग्रहण होतं, लक्षात घ्या. दोन्हीच्या मध्ये पृथ्वी असेल तर चंद्रग्रहण होते या ठिकाणी, लक्षात ठेवा. मग आपला सांगण्याचा उद्देश काय होता, फक्त खग्रास 107 मिनिटाचे प्रूफ दाखवायचे विथ प्रूफ. पुढे अजून एक्सप्लेनेशन आपण घेणार होतो, कारण भविष्यात तुम्हाला याच्यावर सुद्धा प्रेडिक्ट क्वेश्चन बनवू शकते. अरे बघा, सूर्यग्रहण कधी होतं, अमावस्याला होतं, लक्षात ठेवा. सूर्यग्रहण चंद्र कधी होतं, चंद्रग्रहण पौर्णिमेला होतं, लक्षात ठेवा. पण यांच्यात बघा, जेव्हा अमावस्याला सूर्यग्रहण होतं त्यावेळेस सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये काय ठिकाणी असतो लक्षात घ्या, चंद्र असतो. सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये चंद्र जेव्हा असतो तेव्हा सूर्यग्रहण होते, हे लय महत्वाचं लक्षात घ्या या ठिकाणी. आणि सूर्यग्रहणाचं किती 7 मिनिटे 20 सेकंद असतो खग्रास सूर्यग्रहणाचा कालावधी.
नेक्स्ट क्वेश्चन बघा या ठिकाणी, याच्यामध्ये 11 नंबरचा आहे, उधाणाची भरती कधी होते सांगितले, कधी येते म्हणून सांगले. उधाणाची भरती शुक्ल अष्टमी, कृष्णाष्टमी, अमावस्या या ठिकाणी एकादशी सांगली, कधी येते तुमच्या अमावस्याला या ठिकाणी येते. प्रूफ दाखवणार पुढे बघा आता या ठिकाणी बघा, उधाणाची भरती आवटी चंद्र सूर्य याच्या भरती निर्माण होणाऱ्या प्रेरणा अमावस्याला व पौर्णिमेच्या एकादशीत कार्य करत असतात. कधी? अमावस्याला किंवा पौर्णिमा जर दिला असेल तर तुमचे तिथे उत्तर असणार आहे, पण इथं अमावस्या दिल्यामुळे अमावस्या तुमच्या ठिकाणी उत्तर असणार आहे, लक्षात घ्या. उधाणाची भरती ज्यावेळेस असते शुल्क आणि कृष्णाष्टमी असते, लक्षात घ्या. ठीक आहे, जरा जे दिले तेच फक्त आपण घेऊ एक्झाम पॉईंट. अयोग्य विधान या ठिकाणी ओळखा सांगितलं तुमचा तिसरा क्वेश्चन या ठिकाणी बघा. खारेवारे म्हणजे 8 नंबरचा क्वेश्चन आहे तुमचा. खारेवारे दिवसा वाहतात म्हणून सांगितले. खारेवारे काय म्हणले? दिवसा वाहतात सांगितले, हे बरोबर आहे. मतले वारे रात्री वाहतात, हे सुद्धा बरोबर आहे. मोसमी वारे जे काय म्हणतात मोठ्या प्रमाणात खारे मतले वारेच आहेत, मोठ्या खारे मतले वारेच आहेत सांगितलं, हे सुद्धा तुमचं वाक्य बरोबर आहे. जमीन उशिरा तापते, लवकर पाणी लवकर तापते सांगितले. हे तुमचं चूक आहे, कसं चूक आहे, प्रूफ कसं लाईन टू लाईन कॉपी झाले पुढे बघा. या ठिकाणी बघा, बघू शकता तुम्ही इथं. तेव्हा हे काय खारे वारे, खारे सागरी वारे जे काय आहे ते ठिकाणी बघा, खारे सागरी वारे आहे. पुढे बघा या ठिकाणी हे दिवसा, हे काय झालं दिवस आहे, लक्षात घ्या. दिवसा काय झालं, खारे वारे तुमचे कसे वाहतात हे तुम्हाला दाखवले. हे काय खारे वारे आहेत, लक्षात घ्या. सागरी थंड हवा म्हणजे काय होते ते समुद्राकडून काय होते पृथ्वीकडे या ठिकाणी जमिनीकडे वाहत असतात, जमिनीला हवा तापते सांगितलं त्यांनी, ठीक आहे. म्हणजे यावेळेस काय असतो, जास्त दाब कोणावर असतो, समुद्राकडे असतो. त्यामुळे नेहमी कसं असतं, जास्त कडून कमी दाबाकडे वाहत असतं, कमी जास्त दाबाकडून कमी दाबाकडे वाहत असते. त्यामुळे दिवसा दाब कोणा जास्त असतो तर समुद्रावर जास्त असतो, पृथ्वीकडे दाब कमी असतो. त्यामुळे जास्त दाबाकडून काय होतं, कमी दाबाकडे या ठिकाणी काय सागरी थंड हवा जमिनीकडे वाहत असते, लक्षात घ्या. म्हणजे त्यात खारे वारे, खारे वारे कधी वाहते या ठिकाणी दिवसा वाहत असते, सूर्य बघा तपतोय, लक्षात घ्या, तुमच्या लक्षात येईल पुढं. किंवा रात्री आता हे काय मतले वारे असते, काय लक्षात घ्या या ठिकाणी मतले वारे तुमच्या लक्षात बघ लक्षात तुम्ही. अगदी रात्री, रात्री बघा कसं चंद्र प्रकाशतो या ठिकाणी बघा, ही कधी रात्रीचा आहे. तर मतले वारे या ठिकाणी बघा, जमिनी थंड हवा सागराकडे वाहते, काय जमिनीवर लक्ष द्या, जमिनीवरील थंड हवा कोणाकडे वाहते या ठिकाणी बघा, ही बांध दाखवलेलं इकडे. मग जास्त दाबाचा कुठं असतो, जमिनीवर असतो, आणि कमी दाबाचा पट्टा कोणाकडे असतो या ठिकाणी बघा तर समुद्राकडे असतो. त्यामुळे जास्त कडून कमीकडे या ठिकाणी वारे वाहत असते या ठिकाणी, लक्षात घ्या तुम्ही. त्यामुळे या ठिकाणी मतले वारे कधी वाहते, रात्री वाहते, आणि जास्त दाबावरून कमी दाबाकडे वाहत असते, जमिनीला हवा सागराकडे वाहते, म्हणजे ते मतले वारे झाले, लक्षात घ्या. हे एक नंबरचं किती नंबर झालं प्रूफ या ठिकाणी बघा, पॉईंट 8 वरच आहे. आता पुढे बघू अजून त्यातला दुसरा 2 पॉईंट झाले या ठिकाणी, तिसरा पॉईंट बघू या ठिकाणी बघा. दिवसा समुद्राकडून जमिनीकडे वारे वाहणारे कसे असतात या ठिकाणी, खारे वारे असतात बघा दिवसा, नाही का? आणि रात्री समुद्रापेक्षा जमीन लवकर थंड होते, मतले वारे जमिनीकडून समुद्राकडे वाहतात कधी रात्रीचे जे काही मतले वारे असतात, line to line as it is. पुढे दुसऱ्या बाजूने एक चौथा राहिला आपला अजून.
या ठिकाणी बघा, मतलई वारे. मतलई वारे म्हणजे काय? जमीन काय होते? अधिक लवकर तापते, आहे का? अधिक लवकर तापते आणि काय होते सांगितलं म्हणजे ॲज it is आहे कॉपी झालेला आहे. आणि पाणी काय होते? लवकर तापत नाही, म्हणजे काय उशिरा तापते, उशिरा थंड होत असते पाणी, असं त्यांना म्हणायचं या ठिकाणी बघा. आणि चौथा क्वेश्चन बघा या ठिकाणी तुमचा, म्हणजे आता चौथा पॉईंट होता जो आपल्याला चुकीचा होता, म्हणजे तिसरा पॉईंट होता हा, जो मागचा झाला चौथा पॉईंट होता, हा चुकीचा आपल्याला क्वेश्चन मध्ये आलेला आहे. जमीन काय लवकर तापत असते तिथे आणि हे काय पाणी काय होते? लवकर तापत नाही, म्हणजे उशिरा तापते. पुढे बघा या ठिकाणी मोसमी वारे. आता चौथा ऑप्शन तुमच्या यातला बघायचा होता आपल्या त्यातला तिसरा पॉईंट होता क्वेश्चन मधला तिसरा. मोसमी वारे हे मोठ्या प्रमाणावरील खारे मतलई वारेच असतात. जसे line to line as it is copy झालेला आहे याच्यामध्ये बुकमध्ये जसं आहे तसे फक्त उचलून कॉपी पेस्ट या ठिकाणी करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. या ठिकाणी एकाच बुकमधून 5 क्वेश्चन आलेले तुम्हाला. रत्नागिरी 2024 पोलीस भरती शिपाईचा पेपर. हे बघा, आता आपण जे काय पुढे बघितले ते क्वेश्चन मध्ये बघा, बघा, खारे वारे दिवसा वाहतात, मतले वारे रात्री वाहतात. आता जसं बघू आपण मोसमी वारे कधी वाहतात बघा, मोठ्या प्रमाणावर खारे मतले वारेच असतात, जसे तसे ॲज it is copy आहे. जमीन कशी होते? लवकर तापते, हे का उशिरा तापते दिले, त्यामुळे चुक, लवकर तापते. पाणी लवकर नाही, उशिरा तापते, उशिरा तापते, त्यामुळे तुमचं उत्तर चूक असणार. आलं लक्षात? बा हे प्रूफ विथ प्रूफ आपण देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे थोडासा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब चॅनलला जरूर करा. सबस्क्राईब केल्यामुळे सपोर्ट आपल्याला मिळेल या ठिकाणी. चला नेक्स्ट बघा क्वेश्चन आता अजून एक पुढं. अयोग्य विधान, योग्य विधान ओळखा. पृथ्वीच्या दक्षिण गोलार्धात वारे अतिशय वेगाने वाहतात. कशी? दक्षिण गोलार्धात अतिशय वेगाने वारे वाहतात, बरोबर. पृथ्वीच्या उत्तर गोलार्धात वारे अतिशय वेगाने वाहते, हे सुद्धा उत्तर बरोबर. पृथ्वीच्या कमी दाबाच्या पट्ट्याकडून जास्त दाबाच्या पट्ट्याकडे वारे वाहते का? नाही, चुकीचं असणार आहे. पुढे बघू, एक्सप्लेनेशन बघू. पर्वती वारे सूर्यास्तानंतर वाहतात, हे सुद्धा तुमचं बरोबर आहे ठिकाणी. आता पुढे प्रूफ बघू कसं कॉपी झालेत बघा. हे बुक मधलं आहे, बेसिक बुक मधून आहे या ठिकाणी बघा, बघू शकता. जास्त दाबाच्या पट्ट्याकडून काय होते? कमी दाबाच्या पट्ट्याकडे काय करणे वाऱ्याची दिशा वाहत असते. जास्त दाबाच्या पट्ट्याकडून कमी दाबाच्या पट्ट्याकडे फलनाची वाऱ्याची दिशा वाहत असते. लक्षात, हे एक झाला प्रश्न. पुढे बघा ठिकाणी ॲज it is book मधून जसे तसे कॉपी झाले. पहिला पॉईंट होता या ठिकाणी, पॉईंट शोध दिलेत आपण इकडे. पहिला पॉईंट मधला दक्षिण गोलार्धात वारे अतिशय वेगाने वाहत असतात, म्हणजे जलद जास्त असतात. उत्तर गोलार्धात सुद्धा काय ते दक्षिण गोलार्धापेक्षा जास्त वेगाने या ठिकाणी, म्हणजे दोन्हीकडे काय होतात, ज्या वाहतातच, फक्त काय होते उत्तर गोलार्धापेक्षा दक्षिण गोलार्धात काय होतं वारे जास्त वाहते, लक्षात घ्या सांगायचं त्यांना या ठिकाणी. असे पुन्हा एक्स्ट्रा पॉईंट या ठिकाणी आपण घेतले थोडं, म्हणजे काय त्यातलंच तुम्हाला अजून भविष्यात विचारू शकतात पुढे. असे जे 40% त्याला काय गरजणारे 40 वारे सुद्धा असे याला म्हणतात, म्हणजे अतिशय वेगाने होणारे, त्यालाच खवळलेले वारे सुद्धा असे म्हणतात, खवळलेले 50 असे म्हणतात, किंवा किंचाळणारे 60 असे म्हणतात त्याला. अशा वाऱ्यांना हे नाव, वेगवेगळी नावं त्यांनी देण्याचा प्रयत्न या ठिकाणी बुकमध्ये केलेला आहे, लक्षात घ्या.
तर पुढे बघूया या ठिकाणी बघा, पर्वती वारे. आता चौथा राहिला कुठला? चौथा पॉईंट होता आपला, बरोबर? क्वेश्चन मधला चौथा पर्वती वारे संदर्भात विचारला होता तुम्हाला. पर्वती वारे सूर्यास्तानंतर वाहतात. As it is line to line जसं तसे कॉपी केले बघा, जसं तसे कॉपी केलेले आहे, ठीक आहे, प्रयत्न केला आहे. तर बघा पुढे आपण इथं दाखवतो तुम्हाला. दक्षिण गोलार्धात वारे अतिशय वेगाने वाहतात, तुम्हाला जसं दाखवलं तसं. उत्तर गोलार्धात वारे अतिशय वेगाने वाहतात, हे सुद्धा वाक्य तुमचं बरोबर आहे. पृथ्वीच्या कमी दाबाच्या नसून कसं आहे, जास्त दाबाच्या पट्ट्याकडून कमी दाबाच्या पट्ट्याकडे या ठिकाणी वाहत असते. आलं लक्षात? त्यामुळे हे उत्तर तुमचं चूक असणार आहे. या ठिकाणी चौथं, पर्वती वारे सूर्यास्तानंतर वाहतात, हे सुद्धा जसे तसे लाईन टू लाईन कॉपी केलेले आहे, सर्व प्रश्न केलेले आहेत बा स्टेट बोर्ड मधून जसे तसे कॉपी. बुक नेम शेवटी सांगू आपण व्हिडिओ. या ठिकाणी बघा, पृथ्वी हवेचा दाब एक समान नसतो, हे झालं प्रश्न. ठीक आहे बघा, बरोबर. हवेचा दाब, आता हवेचा दाब ऍज it is सुद्धा विचारलं बघा. हवेचा दाब डॅडॅश या परिमाणात मोजतात. हवेचा दाब कशामध्ये मोजतात? ते मिलीबार मध्ये या ठिकाणी मोजतात. ऍज it is copy केलेलं आहे. हे सॉर्टिंग करताना क्वेश्चन मधला आलेला बाकीचं इतर, हा हे काय कामाचं नाही आपल्या. ते हवेचा दाब कनिष्ठ परिमाणात मोजतात, मिलीबार मध्ये मोजतात बघा. ऍज it is copy केला ठिकाणी बघा. हवेचा दाब कशामध्ये मोजतात? मिलीबार मध्ये या ठिकाणी मोजतात. एककात मोजला जातो, त्यासाठी हवा दाब मापक वापरले जाते, हे लक्षात ठेवा मिलीबारासाठी. मग ह्यातलाच क्वेश्चन ऍज it काय केलं त्यांनी कॉपी केलं. हवेचा दाब डॅश परिणाम मोजताय, as it is line to line question यातला कॉपी केला ऍज it is हा बेसिक मधला. ते बघा, हे 5 क्वेश्चन या ठिकाणी काय केलंय आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. 2, 1 झाला, 2, 3, हा 4 आणि 5. या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपण जसे एकाच बुक मधून आलेले आहेत, इयत्ता 7वीचं बुक आहे. किती होय? इयत्ता 7वीचं बुक तुमचं हे असणार आहे. कुणी जाऊन कधी चेक करू शकता. इयत्ता 7वीचं जे काही बुक आहे भूगोलचं, त्याच्यामधून स्टेट बोर्ड मधून काय केलं, जशा तसे काय लाईन टू लाईन या ठिकाणी कॉपी झालेले आहेत. आपण पाहिलेले 5 क्वेश्चन 5 मार्कसाठी या ठिकाणी आले. मुले पोलीस भरतीचे एक एक मार्कासाठी झगडतात, त्यामुळे किती एक एक मार्काचं महत्व आहे काय नाही ते त्यांनाच समजू शकते. बुक लिंक सांगले विथ प्रूफ आपण या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करून कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडल्यास. Thank you.